मित्रांनो, आंधळीचा सुलतान हा आता बऱ्याच दिवसानंतर गुलालाचा मानकरी ठरतोय आज. काका नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल, किती दिवसानंतर गुलाल मिळालाय सुलतानला आता?
सुलतानला गुलाल मिळाला की एक महिन्याभरात.
महिन्याभरानं?
हा.
बरं, आता सुलतान कमी पळवता तुम्ही, कारण काय हो?
वाचा आजारी होता तो.
काय झालेलं त्याला?
काय ते शिलाकलेला होता, असे ओरात भरल्यासारखा. आता जरा चोळून घेतला ते आता व्हायचं व्यवस्थित पळतोय.
पळतोय ना व्यवस्थित?
हा, हा.
आता कसं नियोजन चालवलं, किती दिवसाच्या गॅपनं पळवायचं?
आता 4-8 दिवसाच्या 15 दिवसाच्या गॅपवर पळवायचा.
बरं, आज पायरा कोण गेलता सुलतानचा?
सुलतानचा पायरा आज कराडचा शंभू होता.
कराडचा शंभू का? ड्रायव्हर गाडीला कोण बसलेलं?
ड्रायव्हर आता त्यांचाच होता तिकडचा.
त्यांचाच होता.
हा ते.
बरं, सुलतान आज तुम्हाला माहिती आहे आता आजारपणातनं बाहेर आलाय.
हो.
त्याला तुम्ही 2-3 वेळा चोळलाय, व्यवस्थित केलाय. आज त्याचं स्पीड कसं लागलं, जसं पहिल्यांदा होतं तसं का काय
हा. नाही ना, पहिल्यापेक्षा स्पीड आता वाढले.
वाढलंय? म्हणजे आता ते फरक झालेला आहे त्याचा.
हा, पहिल्यापेक्षा फरक आता बराचसा झाला.
बरं, आता तुम्हाला माहिती आहे त्याचं सुट्टीचं स्पीड कसं आहे, सुट्टीला कसं आहे सुलतान?
सुट्टीला काय क्लिअरच सुटतो तो, एकदम ओके.
एकदम ओके. आणि मध्ये
मध्ये नाही, जसाच सुटला असा तो त्याचं स्पीड कमीच होत नाही, उलटा तोंडाला वाढतेच वाढतो, गाडी वाढतच जातो.
कमीच होत नाही, तोंडाला सुद्धा वाढतच जातो. बरं, आता सुलतानचं रोजचं नियोजन तुम्ही घरी कसं करताय?
काय आपलं हाय ह्या पद्धतीने आपलं करतो, खाया पाणी इकडे तिकडे येऊ.
काय त्याचा खुराक काय असतोय?
खुराक आपलं काय पेंड कुठं डाळ हे असलं घालतो त्याला खुराक.
बरं, आणि त्याचा व्यायाम वगैरे कसा घेताय तुम्ही, चालवायचं
व्यायाम रोज त्याला 3 किलोमीटर चालवतो दर दिवस, एक दिवस काढणार.
रोज त्याला? बर, पोहणी वगैरे कधी घालता?
पावणे एक महिन्या 2 महिन्यात ना 1.5 महिन्यात ना अशी असते पावणे.
बर, आता ह्या गुलालाच्या अगोदर माग सुलतानचे किती गुलाल झाले?
बरेचसेच झाले, एक 7-8 गुलाल झाले.
7-8 झाले.
पेडगाव मध्ये एक नंबर केला, ते काय एक मोटरसायकल त्याने जिंकली.
बर, पेडगाव मधली मोटरसायकल जिंकलेली.
हा हा
आणि आता जवळपास महिन्याच्या गॅपनं परत एकदा गुलाल, काय आनंद काय वाटतोय?
हा, काय नाही, समाधान आहे.
समाधान. काका, आता सुलतानचं वैशिष्ट्य तुम्हाला काय जाणवतं?
जाणवते म्हणजे असं की तो असा मोकळा पळत नाही, त्याला गाडी बांधूनच तो पळतो. हा, पहिल्यापासून कसलं वासरू बैल घाला, वासरू घाला, तो गाडी बांधूनच तो पळत असतो.
पहिल्यापासून गाडी बांधूनच. बर, वासरू म्हणजे सुलतान आदतला घेऊन पण पळतोय चांगला.
हा, आदतला घेऊन पळतो गाडी बांधून.
बर, आणि कुठल्या खांदी या?
हा, उजवीच आहे.
उजवी का फक्त?
हा, उजवी, फक्त उजवीच.
फक्त उजव्या खांदीनं. आणि पब्लिकला लागला तर कसं असतंय?
पब्लिकला लागला तर मग तरी सुद्धा त्या मापाने तो पळतोच.
पळतोच ना.
हा हा,
बरं, आता तुम्ही सुलतानला रोज घरी दावणीला बघताय, दावणीला त्याचं वागणं कसं आहे आणि मैदानात आल्यावर कसा असतो?
मैदानात टकाटकच असतो, गरीबात शांत राहतो, पर हिथं आला की ते नाचतच असतो.
हा, नाचतच, रागीट जास्त आहे मग.
हा हा, राग पोळाचपणा जास्त असं आहे.
बर, हे सुलतान तुमचा घरचाच होता का खरेदी केलेला?
हा, खरेदी केलेला आहे आपण लहान असताना.
लहान असताना कुणाकडून घेतलेला?
हे तर तडवल्या मांडव तडवल्यातनं घेतलेला आहे.
बर, मग ते शर्यतीसाठीच म्हणून घेतलेला?
हा, शर्यतीसाठीच घेतलेला आहे.
काय वैशिष्ट्य बघितलेलं त्यावेळेस?
चलकपणा त्याचा.
चलकपणा का त्याचा?
चलकपणा आहे म्हणूनच ते ठेवला आपण.
बर, आणि त्याला ट्रेनिंग कशा पद्धतीने दिलं लहान असताना?
ट्रेनिंग पहिल्यांदा घोड्यावर दिलं.
गोड्याबरोबर पळाला.
नंतर मग आमची घरची बैल होती, त्या बैलाबरोबर त्याला ट्रेन केला.
ट्रेन केला हळूहळू.
हा, हळूहळू.
किती महिन्याचं असताना साधारण पहिलं मैदान झालं?
पहिलं मैदान झालं की आदत मजेत झाला ना तो.
आदत मध्येच पहिलं मैदान का?
आदत मध्ये बारका असताना.
बर, आणि आज वय किती असेल सुलतानचं?
सुलतान आता बघा चौसा आहे आता.
चौसा आहे का?
हा.
बर, आता तुमच्या मनात सुलतानला कुठल्या एखाद्या बैलाबरोबर पायरा करायची इच्छा आहे?
कुठला एखादा वाय थोडासा त्यातली त्यात ह्याच्यापेक्षा स्पीडचा असावा असं वाटतं.
नाही, जरी आता जे नावाजलेले मोठमोठे बैल आहेत, जर तुम्हाला सांगितलं की ह्या ह्या बैलाबरोबर पायरा करायचा, तर तुमच्या मनातला कुठला बैल आहे की तुम्हाला वाटतं सुलतान बरोबर चांगला पळेल?
<laughs> आता मनातला तसं काय सांगावं नक्की कोणाचं नाव घ्यावं?
तरी अंदाज?
काय ना वाटतं थोडासा स्पीडचा असावा.
बर, स्पीडचा असावा म्हणजे आपला बैल पण त्याच्याबरोबर चांगला राहील.
त्याच्याबरोबर चांगला पळेल.
बर, चालेल. आणि सुलतानच्या आजपर्यंत आता जे गुलाल झाले त्यातलं तुमच्यात सगळ्यात आवडीचं मैदान कुठलं?
पेडगावच.
पेडगावचं?
हा, एक नंबर केला.
पेडगावचं एक
पुन्हा दुसरा एक नंबर कुठेतरी केला बघा.
बर, पेडगाव मध्ये कुणाबर एक नंबर केलता?
हा, मुंगळा.
मुंगळा होता.
हा, मुंगळा.
बर, ते तुमच्या आवडीचं मैदान आहे सुलतानचं.
हा, सुलतान.
चालेल, धन्यवाद काका.
धन्यवाद, धन्यवाद.